Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आज तुम्ही म्हणता स्वायत्त संस्था, ती स्वायत्त संस्था आहे दिसायला लागेल, हे आम्हाला जाणवावं लागेल.
हम्म. हम्म.
तुम्ही जेव्हा आम्ही जेव्हा मतदार याद्या दाखवल्या, आजही माझ्याकडे पुरावे आहेत हा अभिजित, मी पुरावे घेऊन बसलोय, असं नाही बसलोय, पुरावे सकट दाखवीन की कशा प्रकारे एकेका ठिकाणी 9-9 लोकांची नावं घुसडवली.
हम्म. हम्म. हम्म.
एका मतदार यादीत एकाच माणसाचं 9 वेळा कसं काय नाव असू शकतं, आणि ते पण वेगळे EP नंबरनी वेगळे आहेत.
एपिक नंबर वेगळे आहेत.
मी दाखवतो तुम्हाला, पुरावा सकट दाखवतो.
हम्म.
मग ह्या जेव्हा गोष्टी आम्ही निवडणूक आयोगापुढे दाखवतोय की ह्या उदाहरणादाखल आम्ही दाखवतोय,
हम्म. हम्म.
हे आम्ही जो अभ्यास केला त्याच्यातनं जी उदाहरणं तयार झाली त्या उदाहरणादाखल दाखवतो.
हम्म.
आणि आमचं म्हणणं आहे की या प्रकारे अनेक याद्यांमध्ये दोष आहे, बऱ्याच ठिकाणचा आम्ही दाखवलेला आहे.
हम्म. हम्म.
अजून काही ठिकाणाचा जर आम्हालाच अभ्यास करायचा असेल तर आम्हाला वेळ नको का?
हम्म. हम्म.
हवा ना.
वेळ दिला ना, एक महिन्याचा वेळ दिलाय ना.
जर ऐका ना, एक महिना होत नाही ना, एक महिन्यात व्हायला नाही. तुम्ही सगळ्या मतदारसंघांचा जर वॉर्ड वाईज अभ्यास करायचा असेल तर एक महिन्यात ते होणं शक्य नाही.
हम्म.
म्हणून आम्ही त्यांना काय सांगतोय, नाही नाही, मुळात असं आहे की आम्हाला किती वेळ पाहिजे याच्यापेक्षा निवडणूक आयोगाला किती वेळ पाहिजे याद्या निर्दोष करायला, हा प्रश्न कोणतरी निवडणूक आयोगाला विचारणार आहे की नाही?
तुम्हाला कमीत कमी किती वेळ पाहिजे?
का निवडणूक आयोगाचं काम आम्हीच करायचं आहे? याचंही उत्तर निवडणूक आयोगाने द्यावं.
निवडणूक आयोग म्हणतो की तुम्ही पण स्टेक होल्डर आहात ना, तुमचे बीएलए काय करतात?
मतदार याद्या आम्ही नाही, आम्ही स्टेक होल्डर आहोत, आम्ही BLA आहोत. शेवट तुम्हाला डेटा द्यावा लागेल निवडणूक आयोगाला.
हम्म.
तुम्ही एकच धरून बसल्यात की 1 जुलैची जी यादी आहे तीच आम्ही फायनल करणार, त्याच्यामध्ये जी डिलीट झालेली, ॲड झालेली, आमचा मुळात त्या यादीवरच आक्षेप आहे जी त्यांनी फायनल केलेली आहे.
हम्म. हम्म.
कारण जो गोल झाला लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये मतदार वाढवलेले आहेत, त्याच्यानंतर आताही मतदार वाढवलेले आहेत, त्यांची यादी जी प्रसिद्ध करायला पाहिजे ती निवडणूक आयोग करणार.
हम्म. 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 हम्म.
आणि मग BLA काय करणार, कशावरनं चेक करणार? आत्ता पण जे डिलीट केलेली नावं आहेत जी त्यांच्या वेबसाईटवर दिसतात ती फक्त नावं आहेत. अभिजित करंडे, Sandeep Deshpande. कोण अभिजित करंडे, कोण Sandeep Deshpande, त्याचा काय घर क्रमांक नाहीये, दाखवा वेबसाईटवर.
पत्ते नाहीये.
याच गोष्टी आम्ही सांगतोय ना अभिजित.
हम्म.
आणि निवडणुका निर्दोष होणं किंवा पारदर्शक होणं ही फक्त का विरोधी पक्षाची जबाबदारी आहे, सत्ताधारी पक्षाची नाहीये, मीडियाची नाहीये, लोकशाहीच्या प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे. फक्त एकट्या मनसेची किंवा एकट्या शिवसेनेची किंवा एकट्याची नाहीये.
सत्ताधारी म्हणतात की तुम्हाला, सत्ताधारी म्हणतात की तुम्हाला लोकसभेमध्ये काय प्रॉब्लेम नव्हता जोपर्यंत तुमचे इलेक्शन तुम्हाला फायदेशीर ठरत होत्या महाविकास आघाडीला तोपर्यंत ठीक आहे, महाविकास आघाडी असं म्हणत नाही, पण काँग्रेस विरोधी पक्षातल्या कुठल्या तरी घटकांना फायदेशीर ठरत होतं. तुम्हाला बरोबर विधानसभा जिंकल्यानंतर त्याच्यामध्ये दोष दिसायला लागले.
मुळात 2017 पासून Raj Thackeray ही गोष्ट बोलते.
बरोबर.
17ला पण त्यांनी पत्रकार परिषद दिली, त्यावेळेला ज्या विरोधकांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे होती त्या प्रकारची दिली नाही. आत्ता फटका बसल्यावर सगळेजण एकत्र आलेले आहेत सगळ्यांना जो. पण हा धोका आम्ही 2017ला ओळखला होता. 2017ला Raj Thackeray सांगत होते, त्यावेळेला लोकांच्या हे लक्षात नाही आलं, पण उशिरा का होईना लक्षात आलंय. तर आता त्या मतदार ज्या याद्या आहेत ज्या निर्दोष करायला पाहिजेत, हे काम काय फक्त संदीप देशपांडेचं, मनसेचं, राज ठाकरेंचं नाही, हे काम निवडणूक आयोगाचं पण आहे.
ते म्हणतात की बघा बीएलओ जो आहे तो व्हेरीफाय करत असतो नावं, पत्ते, माणूस जो काय आहे तो.
बीएलओ नेमलेत कुठे? मला आता आता अच्छा, तुम्ही बीएलओचं नाव काढलं, खूप चांगलं केलं.
नाही नाही.
बूथ लेवल ऑफिसर, निवडणूक आयोगाने सांगावं आम्हाला की बीएलओची पूर्णपणे नेमणूक केली आहे का त्यांनी?
हम्म.
पूर्ण जेवढ्या यादी भाग आहेत प्रत्येक यादी भागावर एक बीएलओ नेमलेत का विचारा.
बूथ वाईज समजा 1 लाख बूथ आहे तर एक तेवढे बीएलओज नाही आहेत,
नाही आहेत. बघा त्यांच्या वेबसाईटवर
बीएलओची नावं नाही आहेत.
बीएलओ नेमलेच नाही आहेत पूर्ण. आणि कुठले कुठले नेमलेत, काही ठिकाणी तर रेशन कार्ड ऑफिसच्या बाहेरचे जे एजंट असतात फिरत, ते बीएलओ म्हणून नेमले आहेत.
हम्म हम्म. बापरे.
त्यांची नावं आहेत, आम्ही तिथे त्या दिवशी दाखवली वाघमारेंना आणि चोकलिंगमना.
पण ते काय करतील काय? कारण असं आहे की बघा, त्यांच्याकडे स्वायत्त संस्था जरी असली तरी त्यांच्याकडे स्वतःचा स्टाफ नाहीये ना.
अहो मुळात माझं म्हणणं काय, ठीक आहे ही सगळी कारणं झाली, हे स्टाफ नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, म्हणून काय तुम्ही बोगस मतदार यादी तयार करणार का?
पण हा सगळा घोळ जो आहे ना, नाही नाही, हा जो घोळ जो आहे ना,
म्हणून बोगस मतदार यादी नाही. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, बोगस मतदार यादी घेऊन इलेक्शन लढवायची की नाही लढवायची, हा एकच प्रश्न.
ते नाही नाही, त्यांनी मान्यच केलेलं नाही ना की ती यादी बोगस आहे. ते मान्यच करत नाहीये. समजा कोणीतरी बघा.
तुम्ही मला पहिला प्रश्न काय विचारला की तुम्ही मोर्चा कशासाठी करता?
हा. हम्म
आम्ही काय सांगितलं तुम्हाला की बोगस मतदार यादी सुधारवण्यासाठी आमचा मोर्चा आहे, बरोबर?
हम्म
आता तुम्ही म्हणता की ते बोगस आहे, मतदार यादी मानत नाही. मी त्याची तुम्हाला उदाहरणं दिली की बोगस मतदार यादी आम्ही का म्हणतोय याला, ह्याची उदाहरणं आहेत आमच्याकडे, ती आम्ही त्यांना दाखवली.
हम्म हम्म.
आता ही मतदार यादी निर्दोष करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, लेट्स आपण लॉजिकली बोलूया.
नाही, निर्दोष तर मतदार यादी असायलाच पाहिजे.
करायला पाहिजे, असायलाच पाहिजे.
हा.
मग ती करण्याचं काम कोणाचं आहे? घटनेने दिलेली जबाबदारी कोणाला आहे?
Election commission.
मग इलेक्शन कमिशनने ते काम न करता अशीच्या अशी जर इलेक्शन घेतली तर त्यांनी खरोखरचं इलेक्शन आपण त्यांना मानू का?
हम्म.
हा महत्वाचा प्रश्न आहे.
तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे की इलेक्शन कमिशन का करत नाहीये? म्हणजे मी आता थेट विचारतो, तुमचा आरोप आहे इलेक्शन कमिशनवरती, पण ते दबावामुळे करत नाही, त्यांच्याकडे यंत्रणा नाही म्हणून करत नाही, त्यांच्याकडे स्टाफ नाही म्हणून करत नाही, त्यांची इच्छा नाही म्हणून करत नाही. ते असं का करतील की बाबा तुम्हाला हरवायचं आहे असं थोडीच त्यांच्या इलेक्शन कमिशनच्या लोक, इलेक्शन कमिशन थोडीच पक्ष काय कुठल्या पक्षासाठी किंवा कुठल्या पक्षाचे सदस्य आहेत इलेक्शन कमिशनचे लोक.
नसतील ना, पण ते प्रूव्ह करावं लागेल त्यांना की आम्ही नाही आहोत भाजपचे सदस्य, आम्ही न्यूट्रल आहोत. हे मी तुम्हाला पुन्हा एकदा म्हटलं की न्याय दिला हे दिसलं पण पाहिजे, नुसता न्याय दिला असं नाही, तो दिलाय असं वाटलंही पाहिजे ना. इलेक्शन कमिशन जर न्यूट्रल असेल, जर ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य नसतील, जर ते भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली काम करत नसतील, तर ते तुम्हाला दाखवावं पण लागेल. शेषन आज मला सांगावं, शेषन होते, कधी कोणाची हिंमत झाली त्यांच्यावर आरोप करायची? नाही झाली. का नाही झाली? दिसत होते ना. आज का हिंमत होते? कारण एवढं सांगून पण इलेक्शन कमिशन त्याच्यावर डोळे झाक करते. आता परवा त्यांनी एक पत्रक काढलं की आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले आणि त्या पत्रकामध्ये ते काय सांगतात की आम्ही यादी प्रसिद्ध केली. कसली? डिलिशनची. पण आम्ही जेव्हा त्यांना दाखवलं की डिलिशनची यादी प्रसिद्ध केली, पण ती यादी कोण अभिजित करंडे, कोण Sandeep Deshpande, हे जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत यादीला काय अर्थ नाही ना. म्हणजेच काय, इलेक्शन कमिशनला या पद्धतीने काम करायचंय की नाही करायचंय ही त्यांची स्वतःची इच्छा आहे नाही आहे की कोणाचा दबाव आहे, हे एकदा इलेक्शन कमिशनने सांगून टाकावं.
तर तुम्ही 96 लाखांचा आकडा कुठून काढला? आता हा एक प्रश्न विचारला जातो की 96 लाख मतदार जे आहेत ते बोगस आहेत, कुठून काढला हा आकडा?
आमचे लोक काम करतात हो, असं काही आम्ही काही भारतीय जनता पक्ष नाही आहे की आकडे फेकले. आम्ही काम केलंय त्याच्यावर, आमच्याकडे असलेली माहिती आहे आणि ती योग्य वेळी उघड करूच ना आम्ही.
बघा, प्रश्न असा आहे की तुम्ही ज्या वेळेला हे सगळं म्हणताय त्यावेळेला अजून एक म्हणजे काय विरोधी पक्षातले वोट चोरीचे आरोप लोकसभेनंतर का झाले नाहीत असा प्रश्न नितेश राणे विचारतायत. एकेका मतदारसंघात लाख 1.5 लाख मतदान झालं, काँग्रेस आणि महाविकास आघाडी लोक त्यांचे प्रतिनिधी निवडून आले, तेव्हा वोट चोरीचे, वोट जिहादचे आरोप कुणीच केले नाही. जेव्हा हिंदू मंदिरांच्या बाहेर हिरवे झेंडे फडकवले गेले, पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं गेलं, त्यावर कुणीच आक्षेप घेतला नाही. लोकसभेनंतर हिरवा गुलाल उधळला गेला, त्याचं उत्तर महाराष्ट्रातल्या हिंदू समाजानं दिलं आणि म्हणून एवढ्या जागा आल्या विधानसभेला असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा, आम्ही प्रश्न कोणाला विचारतोय?
Election commission.
Nitesh राणेंना त्याची जबाबदारी दिली आहे का इलेक्शन कमिशननी त्यांच्या वतीने उत्तरं द्यायची? आम्ही इलेक्शन कमिशनला सांगतोय तुमची यादी सदोष आहे. नितेश राणे कोण त्याचं उत्तर देणार आहे? निवडणूक आयुक्त?
पण तुम्ही इनडिरेक्टली आरोप करतायच ना की भाजपला मदत करणारं काम करतात इलेक्शन कमिशन.
नाही नाही नाही, ऐका ना, ऐका ना. मग आम्ही का म्हणतोय हे? अशाचमुळे म्हणतोय. विचारला प्रश्न निवडणूक आयोगाला, उत्तर देते भाजप, तर आम्ही म्हणणार नाही. बंद ठेवावं तोंड नितेश राणेंनी, उगीच त्याच्यामुळे इलेक्शन कमिशन बरोबर आरोप होतात. म्हणजे आम्ही इलेक्शन कमिशनला विचारलं की बाबा ही यादी सदोष आहे, उत्तर देते कोण? भाजप. उत्तर देते कोण? नितेश राणे. उत्तर देते कोण? आशिष शेलार. का इलेक्शन कमिशनला तोंड नाही बोलायला?
इलेक्शन कमिशन बोल, आमच्या आणि इलेक्शन कमिशनमध्ये भाजप कशाला मध्ये पडतंय? म्हणून आमचा संशय भाजपवर जातो.
तुम्हाला इलेक्शन आता म्हणजे तुम्हाला इलेक्शन विरोधक अजून एक प्रश्न काय विचारतात की तुम्हाला इलेक्शन म्हणजे इलेक्शनला सामोरं जाण्याची तुमची तयारी नाहीये, तुम्हाला डिले करायचे जाणून बुजून इलेक्शन म्हणून हे सगळं चालू आहे की नेमकं तुम्हाला आत्ताच या घडीला तुम्ही इतके प्रश्न उपस्थित करतायत आणि तेही इलेक्शन अगदी तोंडावर आलेले असताना, म्हणजे 31 जानेवारीपर्यंत इलेक्शन घ्यायचं तर स्वतः सुप्रीम कोर्टाने सांगितलं.
सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय का की सदोष याद्यांसकट इलेक्शन घ्या?
तुम्ही सुप्रीम कोर्टात का जात नाही मग या सदोष आहेत तर?
पहिले आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो ना, ज्या प्रॉपर अथॉरिटीकडे जायला पाहिजे त्या अथॉरिटीकडे गेलोय. सुप्रीम कोर्टात का जाऊ? जर ती जबाबदारी घटनेनी निवडणूक आयोगावर दिली आहे तर आम्ही पहिले निवडणूक आयोगाकडे जाऊ.
आयोग ऐकत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
आम्ही मोर्चा काढू, आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय ना. अजून तरी कोणाला वर हात नाही उचलला की कोणाच्या कानपडात नाही मारली आहे.
म्हणजे
अजून आम्ही निवडणूक जी लोकशाही पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीचं आंदोलन करतोय.
तुम्ही एका पद्धतीने पण तुम्ही एक संस्था पण त्याच्यामुळे बदनाम होते ना.
मग आम्ही करतोय, आता स्वतःनीच ठरवलं मला बदनाम व्हायचं तर त्याला मी काय करू?
हे राजकीय पक्षांचं तुमचं भांडण आहे की तुम्ही म्हणताय वोट चोरी होते, भाजप म्हणताय वोट चोरी होत नाही, भाजप म्हणते वोट चोरी होत नाही, तुम्ही म्हणते होते.
नाही, आमचं भांडण निवडणूक आयोगाबरोबर आहे. भाजपमध्ये चोंबडेपणा करतोय, त्यांनी तो चोंबडेपणा बंद करावा. आमचं भांडण कोणाबरोबर आहे? निवडणूक आयोगाबरोबर आहे. याद्या कोण करतं? निवडणूक आयोग करतं. भाजप करतंय का याद्या?
बघा आता प्रोसेस कशी आहे, भाजप नाही, निवडणूक आयोगच करतं, निश्चित निवडणूक आयोग.
याद्या कोण करतंय? भाजप करतंय. मग निवडणूक आयोगाचं विचारतो ना प्रश्न त्यांना, ते उत्तर देतील ना. नितेश राणेंनी चोंबडेपणा कशाला करावा? आशिष शेलारने चोंबडेपणा कशाला करावा? भाजपने चोंबडेपणा कशाला करावा? त्यांना विचारलाय का प्रश्न? नाही ना, निवडणूक आयोगाला विचारलाय, ते उत्तर देतील.
2024च्या ज्यावेळेला मतदार याद्या फायनल झाल्या, त्या मतदार याद्या फायनल झाल्यानंतर तुमच्याकडे त्या याद्या देण्यात आल्या, तुम्हाला डाउनलोड करता येत होत्या, तुम्हाला त्याच्यावरती हरकती आक्षेप नोंदवण्याची मुभा होती त्याच्यावरती. त्यावेळेला कुठल्याच पद्धतीनं हरकती आक्षेप का नाही घेतल्या हा प्रश्न विचारला जाणार ना तुम्हाला.
असं आहे बघ अभिजित, त्यावेळेला का नाही केलं? दोन वर्षापूर्वी का नाही आक्षेप घेतला? 4 महिन्यापूर्वी. ज्या वेळेला कळणार त्यावेळेला आक्षेप घेणार ना.
तुम्हाला कधी कळालं की असं होतं?
आम्हाला ज्या वेळेला हे सगळे प्रकरणं बाहेर यायला लागली, विधानसभेची जी निवडणूक झाली की त्यावेळेला अनएक्सपेक्टेड असा रिझल्ट लागला.
तुम्हाला अनएक्सपेक्टेड होता रिझल्ट?
हो, निश्चितपणे. की काय झालं, मग लोक तर आम्हाला जी भेटत होती ती म्हणत होते आम्ही तर मतदान तुम्हाला केलं, आम्ही तर यांना मतदान केलं. मग असं मला असं वाटतं हा सगळा विषय आपणही मीडिया म्हणून कव्हर केलेला आहे. आपल्याला आठवतं एका गावाने सांगितलेलं की आम्ही पुनर्मतदान घेतो मरकटवाडी.
मरकडवाडी.
हे जेव्हा विषय यायला लागलो आम्ही पण अभ्यास करायला लागलो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या. आणि जर एखादी गोष्ट 4 महिन्यापूर्वी नाही कळली आणि आत्ता कळली, एखादी चूक आपल्याला 4 महिन्यापूर्वी नाही कळली आणि आत्ता कळली, तर ती चूक सुधारवायची नाही का? 4 महिन्यापूर्वी नाही कळली आत्ता कळली म्हणून? मला वाटतं चूक जेव्हा समजेल तेव्हा सुधारवली पाहिजे. आम्ही तेच करतोय.